नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव शुभम, तुम्ही बघत आहात Krushi king YouTube channel. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Krushi king pro बत्तीस तीस हा मोबाईल ऑटो मित्रांनो, तर याच्याबद्दलची इन्फॉर्मेशन म्हणजे याच्याबद्दल आपण दुनियातून कुठूनही असाल मित्रांनो, तर दुनियात म्हणजे भारतातून आपण जगा कुठूनही असाल तर आपली मोटर शेतातली मोटर चालू बंद करू शकतो. तर कसं मित्रांनो, लाईव्ह एक्झाम्पल तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता इथं बघू शकता मी डायरेक्ट मोटरला कॉल करतो, तुमचा वेळ नाही घेत मित्रांनो. booking काय करायची पुढची प्रोसेस सगळं सांगणार. आता आपण डायरेक्टली पहिले कॉल करणार, कॉल केल्यानंतर मोटर चालू करून बघणार, बंद करून बघणार, एखादा फ्यूज काढून बघणार, ते काय सांगतात सगळ्या गोष्टी इथं तुमच्या याच व्हिडिओमध्ये तुम्हाला कव्हर करणार. तर आता कॉल केलेला आहे मित्रांनो, आता बघू शकता आपला कॉल रिसीव्ह झाल्यानंतर
मोटर चालू करण्यासाठी एक.
ठीक आहे, जसं मी एक बटन प्रेस केलं मित्रांनो, तिथं मोटर आपली चालू झाली आणि यांनी सांगितलं पण आपल्याला की मोटर चालू आहे.
मोटर चालू केली आहे. मोटर चालू करण्यासाठी एक बंद कर.
ठीक आहे, आता मित्रांनो इथं मोटर तर चालू आहे, पण यदा कदाचित आपला फ्यूज गेला, फ्यूज गेल्यानंतर काय होणार आपलं आता बघूया. ठीक आहे, यांनी तर बंद केली मोटर आपल्या ॲटोनी आणि त्यानंतर आता ॲटोनी मोटर बंद तर केली, पण आपल्याला मोबाईल ॲटो काय सांगणार आता ते आपण बघूया. तर कॉलची वाट बघू, कॉल तर आला आहे, इथं बघू शकताय मोटरने वापस मला कॉल केला आहे. आता कॉल केला आहे, आता आपण कॉल रिसीव्ह करून म्हणजे कशामुळे बंद झाली तर आपल्या फोनवर घर बसल्या आपल्याला समजणार.
लाईट फॉल्ट आहे. लाईट फॉल्ट आहे.
ठीक आहे, की यांनी सांगितलं की लाईट फॉल्ट आहे, म्हणजे तुमचा डीपीचा डीपीचा या तुमच्या स्टार्टर पसला जो फ्यूज असतो तो गेला आहे, त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं की लाईट फॉल्ट आहे. मित्रांनो, अशा सोप्या टेक्नॉलॉजीमध्ये आपण Krushi king या कंपनीने एकदम जबरदस्त विथ बॅटरी बॅकअपसोबत आपल्याला हा ॲटो देण्याचा निर्णय घेतला मित्रांनो. ते पण मित्रांनो सी ओ डीमध्ये, कॅश ऑन डिलिव्हरी. त्याची प्रोसेस कॅश ऑन डिलिव्हरीची थोडी वेगळी आहे, ती कशी मित्रांनो तुम्हाला व्हिडिओमध्ये समोर सांगणारच आहे. तर मित्रांनो आता हा फ्यूज आपण परत टाकूया, परत टाकल्यानंतर आपल्याला आपला ॲटो परत आपल्याला इथं कॉल करणार. पण मित्रांनो आता तुम्हाला याची booking प्रोसेस सांगून देतो. booking दिलेल्या नंबरवरती आपला संपर्क करायचा आहे. पाचशे रुपये, जसं की मी बोललो चार हजार पाचशे रुपयाचा आपला प्रोडक्ट आहे, चार हजार पाचशे रुपयाचा, तर आपल्याला पहिले पाचशे रुपये द्यायचे, त्यानंतरचे आपले उर्वरित जी रक्कम राहील मित्रांनो चार हजार रुपये, ती आपल्याला ॲटो मिळाल्यानंतर द्यायचं आहे. बऱ्याच सारे शेतकरी मित्रांना आपल्यावरती विश्वास राहत नाही, त्यामुळे आपण हे चार पाचशे रुपये म्हणजे सी ओ डी प्रोसेस चालू केली. आणि जे मी पाचशे रुपये घेतोय मित्रांनो ते याच्यासाठी घेतोय की बरेच सारे शेतकरी मित्र मित्रांनो आता कॉल उचलूया आपण. यांनी आता फ्यूज टाकला आहे, फ्यूज टाकल्यानंतर एवढा टायमामध्ये जसं की मी बघितलं तुम्ही फ्यूज किती वेळाने टाकला तेवढा टाईम लागतो मित्रांनो वापस कॉल येण्यासाठी. आता कॉल आल्यानंतर काय सांगणार आहेत बघूया.
लाईट आली आहे.
ठीक आहे, तर मित्रांनो हे झालं आता याचं.
लाईट.
आता आपण बघूया, मी जसं बोललो तुम्हाला मी पाचशे रुपये याच्यासाठी घेतोय की बरेच सारे शेतकरी मित्र ॲटो तो बुक करता, ॲटो मी पाठवतो पण तिथं ते सोडून घेत नाही, म्हणजे येण्या जाण्याचा जो खर्च असतो मित्रांनो दोन तीनशे रुपये जे काय लागत असेल मला तो माझा तिथं लॉस होतो. त्यामुळे आपण जे निर्णय घेतला की पहिले पाचशे रुपये शेतकऱ्यांकडून घ्यायचं, तुम्हाला तेवढा ट्रस्ट ठेवावा लागेल की बाबा पाचशे रुपये ही जास्त की मोठी अमाऊंट नाही आहे, पाचशे रुपयात तुम्हाला आपण घरा म्हणजे माझं प्रोडक्ट जे तर घरापर्यंत आल्यानंतर तुम्हाला नंतर पैसे द्यायचे. आणि तुम्ही म्हणसाल आता हे सगळं झालं, आम्ही पैसे पाठवले, ॲटो आला, सगळं झालं, मग आम्हाला हे ॲटो आम्ही जोडणार कसं? तर मित्रांनो त्याची सुद्धा तुमच्यासाठी सोय केलेली आहे. म्हणजे मित्रांनो साधे साधे एकदम सोप्यातले सोपे कनेक्शन तुम्ही कसं करू शकता घर बसल्या, त्याचे व्हिडिओ आपण दिलेले, व्हिडिओ तुम्हाला शेअर करण्यात येतं, ते व्हिडिओ बघून तुम्ही इझिली त्याला सेट करू शकता, शेअर करू शकता. आणि मित्रांनो ॲटो आता तुम्हाला त्या सांगायचं विसरलो, ॲटो म्हणजे मित्रांनो असा एक फ्यूज गेला, फ्यूज गेल्यानंतर सुद्धा तुम्हाला कॉल येतो. तुम्ही जसं की लाईव्ह एक्झाम्पल बघितलं. आता मित्रांनो विहिरीतलं, आता इथं विहीर आहे माझी, विहिरीतलं पाणी संपलं तेव्हाही कॉल येईन, मोटर बंद करेल. म्हणजे मित्रांनो आपण हा ॲटो जर आपल्या मोटरसोबत आपल्या स्टार्टरसोबत जर लावतोय तर याचा अर्थ आपली मोटर तिथं शंभर टक्के संरक्षण राहणार, मोटर जळणारच नाही. म्हणजे मित्रांनो आपण समजा दोन वेळेस, दोन ते तीन वेळेस जेव्हा मोटर आपण भरून आणतो तितका तुमचा खर्च होतो मोटर भरण्यामध्ये जळाल्याच्या नंतर, तेवढ्या पैशामध्ये तुमचं इथं ॲटो मिळतोय मित्रांनो. ते मित्रांनो तुम्हाला घरपोच येतोय. आणि खास मित्रांनो तुम्हाला विहिरीवरती येण्याचं काम नाही, मेन म्हणजे ते तुम्ही डायरेक्ट घरा घरी बसून रात्री बेरात्री कधीही चालू बंद करू शकता. ही गोष्ट एकदम जबर, म्हणजे या प्रोडक्ट खास शेतकऱ्यांसाठी याच्यासाठी आपण हे केलं आहे. मार्केटमध्ये खूप साऱ्या मोबाईल ॲटो आहे, पण battery backup with battery backup सोबत आपण देणारा हा प्रोडक्ट Krushi King Pro बत्तीस तीस. चला मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला, व्हिडिओ आवडला असेल तर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करा आणि आपली ऑर्डर आजच कन्फर्म करा. चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओ, तोपर्यंत जय जवान जय किसान.